बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. भारतीय लोकशाहीत पत्रकारिता हा चौथा स्तंभ असतो. पत्रकारांच्या निरोगी सुदृढ आरोग्यासाठी त्यांच्या प्राथमिक स्वरूपातील विविध आजारांवरील उपचार म्हणून मोफत रोग निदान शिबिर घेऊन पत्रकारांबरोबरच त्यांच्या कुटुंबियांची, सहधर्मचारिणीचे सुद्धा आरोग्य निरोगी राहावे म्हणून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्याचा संकल्प आपण केला. आजच्या दिवशी 6 जानेवारी 1832 ला दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेल्या दर्पणकार दिनाच्या निमित्ताने आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर योगिता चौरे याही आयुर्वेद पंचकर्म उपचारात पत्रकारांच्या कुटुंबियांसाठी 50% सूट देणार आहेत. ही सेवा बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण पत्रकार दिनानिमित्त सेवेची संधी आम्हा उभयंताला मिळणार म्हणून आम्ही भाग्यवान आहोत, असे मौल्यवान प्रतिपादन डॉक्टर जितेश चौरे यांनी अध्यक्षीय मनोगतातून व्यक्त केले. तर प्रास्ताविक करताना प्राचार्य SD Patil म्हणाले, ब्रिटिशकालीन गुलामगिरीला झुगारून देण्यासाठी व स्वातंत्र्याचा मोकळा श्वास घेण्यासाठी बाळशास्त्री जांभेकरांनी विधवांचे पुनर्विवाह, केशवपन व सती जाण्याची प्रथा यावर कडाडून टीका केली होती आणि ब्रिटिश राजवटीत पत्रकारितेची मुहूर्तमेढ दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी रोवली होती. त्यांचा जन्म कोकणात 20 फेब्रुवारी 1812 मध्ये पोंभुर्ली या गावी झाला होता. तर 17 मे 1846 ला त्यांनी वयाच्या अवघ्या 34व्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. 193 वर्षापासून हा पत्रकार दिन साजरा केला जातो. हे विशेष दर्पणकार दिनाचे आयोजन पिंपळनेर तालुका पत्रकार संघ, साक्री तालुका व्हॉइस ऑफ मीडिया ग्रामीण, सुहरी हॉस्पिटल पिंपळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिनानिमित्त करण्यात आले होते. सुरुवातीला वृत्तपत्र सृष्टीचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सुरुवातीला सर्व पत्रकार बंधू व त्यांच्या सहधर्मचारिणीचे acidity, BP, cholesterol, diabetes, ECG, cardiograph, blood urine check करणे, त्यातून विविध प्रकारच्या टेस्टने रोगाचे निदान केले गेले. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी डॉक्टर जितेश चौरे हे होते. प्रमुख उपस्थिती इंजिनियर विजय चौरे, पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष व दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक सुभाष जगताप, चॅनलचे प्रतिनिधी अनिल बोराडे, प्राध्यापक शिवप्रसाद सेवाळे, सेवानिवृत्त प्राचार्य SD Patil, Bhilaji Jire, Chandrakant Gharte, Ambadas Benuskar, Dilip Bole, Vishal Benuskar, Bharat Bagul, RP Marathe, Harish Jagtap, Rafiq Shaikh, Sakir Shaikh, Saddam Patel, Amol Patil आदी मान्यवर व पत्रकार बंधू सहधर्मचारिणीसह उपस्थित होते.
यावेळी पत्रकार संघटनेतर्फे रुग्णांना केळी, फल आहाराचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगांचाही सत्कार करण्यात आला. सूर्य हॉस्पिटलच्या विविध विभागात काम करणाऱ्या कर्मचारी बंधू भगिनींचाही पत्रकार संघटनेतर्फे सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन समुपदेशक प्राध्यापक HD Patil यांनी केले. शेवटी आभार पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप यांनी मानले.
लेखनी लिखी लिखी भई लहू लुहान, लिखी डार सिलाखन के दुख अपने दुख से अनजान। सर्वजन की हम बने पुकार, गर्व है कि हम हैं पत्रकार। सर्वजन की हम बने पुकार, गर्व है कि हम हैं पत्रकार। हम हैं कलम सिपाही, स्वयं लिखते स्याही, जन जन की भावना को शब्दों से देते धार। सर्वजन की हम बने पुकार, गर्व है कि हम हैं पत्रकार। सर्वजन की हम बने पुकार, गर्व है कि हम हैं पत्रकार। समाज के हम दर्पण, जन कार्य जीवन अर्पण, कभी लेख शक्तिशाली, कभी हो लिखे लाचार। सर्वजन की हम बने पुकार, गर्व है कि हम हैं पत्रकार। सर्वजन की हम बने पुकार, गर्व है कि हम हैं पत्रकार। पक्ष कहता ज्ञानी, विपक्ष अभिमानी, निष्पक्ष बोल पहनू जीत के बिहार। सर्वजन की हम बने पुकार, गर्व है कि हम हैं पत्रकार। सर्वजन की हम बने पुकार, गर्व है कि हम हैं पत्रकार।
अपनी खुशी छुपाएं, गम भी न गुनगुनाएं। अपनी खुशी छुपाएं, गम भी न गुनगुनाएं, निर्बल सबल सभी की बात कहने को तैयार। सर्वजन की हम बने पुकार, गर्व है कि हम हैं पत्रकार.
हॉस्पिटल आपल्याला प्रोव्हाइड करत आहे. तर हे एक निमित्त होतं आमच्यासाठी आणि निमित्त राहतं की दरवर्षी आपल्या मराठी पत्रकार बांधवांना किंवा प्रत्येक मीडियाला, प्रत्येक आपल्या ज्या इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे किंवा प्रिंट मीडिया आहे यांच्यासाठी जे काम करणारे आहेत आणि हे तळमळीने काम करणारे, लोकशाहीसाठी काम करणारे लोक आहेत, एक जसं म्हणतात की एक आधारस्तंभ आहे तो, तर त्यांना आपलं एक कर्तव्य बनतं की त्यांची आरोग्य सांभाळणं आणि त्यांना पुढचं आयुष्य चांगलं जगण्याचा अधिकार आहे, म्हणून आपण त्यांना या बाबतीत मदत करतो आणि त्या पद्धतीने आपण आपल्या हॉस्पिटल तर्फे ही सुविधा प्रोव्हाइड करतो आणि ही सुविधा अशीच पुढे ह्या पुढेही चालू राहील. आणि धन्यवाद तुम्हा सर्वांना की तुम्ही आम्हाला ही संधी देता आणि तुम्ही इथे येऊन हा एवढा कार्यक्रम आपण आनंदाने साजरा करतो आणि या निमित्ताने एक आम्हाला एक समाजकार्य करण्याचा एक लाभ भेटतो. त्याच्या निमित्ताने तुम्हा सर्व लोकांचा धन्यवाद आणि परत एकदा तुम्हा सर्वांना आजच्या मराठी पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना व त्यांच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तर मॅडमांनी पण एक सूचना देण्यासाठी सांगितली होती की त्याच्यामध्ये जे काही पत्रकार बांधव किंवा त्यांचा परिवार असेल त्यांच्यासाठी आयुर्वेद मध्ये जर कोणाला पंचकर्म किंवा आयुर्वेदचा उपचार करायचा असेल तर त्यांना 50% पर्यंत डिस्काउंट मॅडम करून देणार आहेत. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक आवाहन करण्यासाठी सांगितलं. तर आयुर्वेदकडून पण तुम्हाला ही एक संधी आहे की ज्यांना आयुर्वेद उपचार करायचा असेल त्यांनी जाऊन फक्त तिथं जाऊन सांगा की आम्ही पत्रकार बांधवांशी रिलेटेड आहोत, तुम्हाला ती सुविधा तिथं उपलब्ध होऊन जाईल. धन्यवाद.
या ठिकाणी पत्रकार, त्यांच्या सौभाग्यवती व त्याचप्रमाणे इतर दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांचा आपण रुग्ण चाचणी म्हणून या ठिकाणी करून घेतलेली आहे. यासाठी या सुवारे हॉस्पिटलचे जे स्वतः डॉक्टर आहेत जितेशजी चौरे यांनी संपूर्ण रुग्णांची, आमच्या पत्रकारांची स्वतःहून उपस्थित राहून संपूर्ण रक्त असेल, बीपी असेल, कार्डिओग्राम असेल, असं संपूर्ण ECG असेल, ते आमची पूर्ण तपासणी करून घेतली आहे. याच्यातनं आमचे भावी आजार असतील, भावी धोके असतील, याच्यातनं आम्हाला या ठिकाणी माहिती मिळणार आहे. आणि या दादांनी आमच्या व्हॉइस ऑफ मीडिया व पिंपळनेर तालुका पत्रकार संघटनेच्या सर्व सदस्यांचं रुग्ण चिकित्सा केली, त्याबद्दल मी पिंपळनेर तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष, व्हॉइस मीडिया साक्री तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं मी डॉक्टरांचं जय
आपली बातमी
आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.